ॲपल फाउंडेशनच्या वतीने सणासुदीची भेट उद्देशपूर्ण साजरी करा या टॅगलाईनद्वारे सणासुदीत आनंद आणि समाजसेवेचा उत्सव एका सांगीतिक मैफिलच्या माध्यमातून अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, ॲपल फाउंडेशनच्या अध्यक्षा नयना चोपडे, आयोजक डिंपल चोपडे, ओजस चोपडे आदी मान्यवर उपस्थित होते.
मी अ, गेले सात वर्ष सलान ॲपल म्हणजे अ, गेले बत्तीस वर्ष मी हा व्यवसाय करते. गेले सात वर्षापासून आम्ही ॲपल फाउंडेशन सुरू केलं होतं आणि ॲपल फाउंडेशनमधून पहिले तीन वर्ष आम्ही वुमेन एम्पॉवरमेंट का वर काम केलं. म्हणजे अ, त्यांच्यासाठी काही ट्रेनिंग्ज असतील, स्किल डेव्हलपमेंटच्या अंडर काही असतील किंवा त्यांना फ्री काही कोर्सेस आम्ही करून दिले, बिझनेस उभं करण्यासाठी मदत केली. पण जेव्हा अ, नंतर पुढची तीन वर्ष आम्ही एज्युकेशनवर खर्च केला. म्हणजे आम्हाला अ, मुलांसाठी मग बाकी एज्युकेशनल काही मटेरियल देण्यापेक्षा आम्ही लोकांना ज्या गावांमध्ये सायकल म्हणजे अ, काहीच बससुद्धा जाऊ शकत नाहीत, रोडच नाही आहेत, अशा ठिकाणी अशा वाड्यांमध्ये म्हणजे मावळ तालुक्यामध्ये जवळपास तेरा गावांमध्ये मी चॅरिटी कमिशनरना बोलवून तिथे सायकलही आम्ही सगळ्यांना दिल्या. म्हणजे बऱ्याच अ, ठिकाणी तर म्हणजे आम्ही स्वतःच दिल्यात आणि तिथे लोकांना निदान तीन तीन चार चार मुलांना शाळेत किंवा कॉलेजला जाता येईल अशी आम्ही सोय केली. अ, काही ठिकाणी आम्ही रुळे वगैरेचे गावं आहेत, काही रोटरी फाउंड रोटरीनी काही गोष्टी तिथे केल्या होत्या, तर सेम गोष्ट मी पुढच्या गावांमध्ये केल्या. म्हणजे जिथे अ, धायरीपासून पुढे तर बऱ्याच गावांमध्ये त्या लो- लोकां चार चार बायकांना मी पेपर फोल्डिंग मशीन दिल्या की प्रत्येकीने दोन दोन तास अ, कामं करून ते अ, पुढे ती मशीन पुढे जाईल. असे आम्ही प्रत्येक गावामध्ये तीस तीस मशीन दिल्या की दरवर्षी एक आम्ही एक टार्गेट ठेवत होतो की एका एज ग्रुपला एका सेगमेंटमध्ये काम करायचं. पण मागच्या वर्षी आम्ही ट्रान्सजेंडरवर काम केलं आणि ट्रान्सजेंडरला आम्ही ट्रेनिंग्स दिले, पण त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी होत्या. मग त्या त्यांनी त्या- त्याचा थोडासा वेगळा अँगल घेतला. मग काही लोकांना मॉडेलिंगचं आम्ही ट्रेनिंग दिलं, काही लोकांना आम्ही मेकअपचं ट्रेनिंग दिलं. तर अ, या गोष्टीमधून म्हणजे ट्रान्सजेंडरला एक मोठा म्हणजे त्यांचे आमच्याकडे टेस्टिमोनियल पण आहे. पण आम्ही आतापर्यंत अशा गोष्टी कधी पोस्ट नाही केला, म्हणजे फेसबुक असेल किंवा डिजिटल मीडियावरती नाही केलं की जेव्हा सोशल मीडियावर जेव्हा अशा गोष्टी जातात तर ते देणाऱ्याला आणि घेणाऱ्याला पण थोडं ऑकवर्ड होतं. तर आम्ही अशा गोष्टींसाठी नाही, आमच्याकडे मार्केटिंग करण्यासाठी किंवा माझा हा बिझनेस आहे, माझे फ्रँचायझी म्हणजे सलॉन चेन्स आहेत, तर या फ्रँचायझ बिझनेसमध्ये मार्केटिंगला खूप स्कोप आहे. पण अं, कुठलंही हे असं काम करताना आम्हाला कुठलं मार्केटिंग करायची कधी गरज लागली नाही आणि मी केलं नाही. पण या वर्षी आम्ही सिनियर सिटीजनसाठी काम करतोय की त्यांच्यासाठी आम्ही असे चौका चौकामध्ये म्हणजे अं, पुण्यामध्ये अशी खूप सारे एक शाखा ओपन करतोय की जिथे त्यांना काहीतरी इन्कम पण मिळेल आणि त्यांना वेळ पण त्यांचा जाईल.
आणि त्यांना आता बरेच म्हणजे बऱ्याच संस्था आहेत की त्यांना डेंटल केअर असेल किंवा डोळ्याचे ऑपरेशन्स असतील, कॅटरॅक्ट असेल, ह्या सगळ्या गोष्टी ते देतात. म्हणजे तिथे आमची मदत लागत नाही आहे. पण सिनियर सिटीजनचे चॅलेंजेस, त्यांना प्रॉब्लेम्स खूप आहेत, त्याच्यावरती ते सोडवणारे कोणी नाही आहे. तर यावर्षी आमचं टार्गेट फक्त सिनियर सिटीजन आहेत. म्हणजे आता मार्च नंतर आमची कामं त्याच्यासाठी सुरू होणार. माझ्या ह्या चारही कंपन्या आहेत, म्हणजे सलॉन ॲपल आहे, nineteen ninety three salon company आहे, कस्तुरी डेस्टिनेशन स्पा आहे आणि फिलिट इन्स्टिट्यूट. या चारही कंपन्यांचं सी एस आर आम्ही करतो आणि याच्यामध्ये आम्ही बऱ्याच संस्थांना पैसे देतो, पण त्याच्यापेक्षा आम्ही काय करतो, आम्हाला त्याच्यामध्ये सॅटिस्फॅ सॅटिस्फॅक्शन खूप महत्त्वाचं आहे. सो माझ्या मुलांनाही असं वाटतं की आता नाही, आपण वेगळ्या अँगलनी काहीतरी काम करूया. आणि हे माझ्या सगळ्या फ्रँचाईज ओनरला किंवा ज्या लोकांना मी आता काही गोष्टी दिल्यात तर त्यांच्यासाठी हे एक फेस्टिव्ह मीट आहे. म्हणजे दिवाळी पहाटच्या ऐवजी आम्ही ही दिवाळी संध्याकाळ करतोय. हां, तर अशा माध्यमातून काम करतो. आता आम्ही ह्या वर्षी म्हणजे काही गावांना, मावळ तालुक्यामध्ये काही शेतकऱ्यांना बी बियाणं दिलं. म्हणजे जवळपास आमच्याकडे एकशे तीस लोकांची एक लिस्ट होती की त्यांना पेरणी पण शक्य नव्हतं. मग त्या ठिकाणी आम्ही त्यांना सगळं पुरवलं की पुढचं वर्ष त्यांचं चांगलं जाईल. तर अशा बऱ्याचशा गोष्टी, ट्री प्लांटेशन तर म्हणजे ते आपलं प्रत्येकाचं ड्युटी आहे, त्यांनी ते केलंच पाहिजे आपण, तर तेही आम्ही केलं. त्याचं आम्ही साठ हजार झाडं लावण्याचं म्हणजे पूर्ण आपण या पुण्यातल्या काही टेकड्या आणि वेल्हा तालुक्यामध्ये आपण ट्री प्लांटेशन केलं. आणि गेले सात वर्ष आम्ही हेअर टुडे होप टुमॉरो नावाने आमचा एक सी एस आर कॅम्पेन आहे, ज्याच्यामध्ये आम्ही कॅन्सर पेशंट्सला फ्री विग्स देतो. ते तर आम्ही दर महिन्याला आम्ही चालूच असतं, कारण आमचे क्लायंट जे आहे ते हेअर डोनेट करतात आणि त्याचे विग्स बनवून आम्ही कॅन्सर पेशंट्सला देतो. कारण पेशंटला फॅमिलीला ते बर त्याला बरं करण्यामध्ये इंटरेस्ट असतो, पण पेशंटचा जो कॉन्फिडन्स कमी होतो, कारण आम्ही रोज आम्ही क्लायंट्सला बघत असतो, पण कॅन्सर झाल्यानंतर मग त्यांचे कि काही किमोथेरपीमध्ये बरेचसे केस निघून जातात. मग तो बायकांचा असू दे किंवा पुरुषांचा असू दे, तो कॉन्फिडन्स लो होतो. त्याच्यासाठी तो होऊ नये म्हणून आम्ही ह्या गेले सात वर्ष म्हणजे दोन हजार सतरा साली सिंधुताई सपकाळांच्या हस्ते मी हे सुरू केलं. तर तेव्हा आम्ही हे सुरू केलं म्हणून त्यांना बोलवलं होतं, पण दरवर्षी असं काही केलं नाही. आता आमचं ॲन्युअल मीट असते, पण ते मार्केटिंग आणि एक्सपान्शनसाठी असते. पण हा प्रोग्राम स्पेशली आम्ही हा ॲपल फाउंडेशनचा आहे. यावर्षी जे आम्ही जे टार्गेट ठेवले आहे की आम्हाला सिनियर सिटीजनसाठी काय काय करायचं आहे, तर ते आम्ही आता डिसेंबरला आम्ही प्लॅन सगळ्यांना सांगणारच आहोत.
मी डिंपल चोपडे, नयना चोपडे ज्यांचं ॲपल फाउंडेशन आहे त्यांची मुलगी. तर आईने गेल्या सात वर्षापूर्वी हे फाउंडेशनची सुरुवात केली आहे. आता मी, माझी बहीण आणि भाऊ आम्ही हळूहळू जॉईन झालोय या सोशल कॉजसाठी. आणि हा इव्हेंट खास आम्ही दिवाळीनंतर ठेवला आहे, कारण लोक दिवाळीमध्ये खूपच संगीताचे कार्यक्रम ऐकून ऐकून जरा हे झालं होतं, म्हणून आता म्हटलं इन्स्ट्रुमेंटल काहीतरी वेगळं ठेवत, आणि म्हणून दिवाळीनंतर आणि आता परत छठ पूजा आहे, ते बरेच प्रोग्राम्स आहेत, म्हणून आमच्या ॲपल फाउंडेशनच्या सगळ्या फ्रँचायझ ओनर, आमचा स्टाफ सगळे इथे आहेत आणि त्यासाठी हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. माझ्या आईने जसं आम्हाला आणि आमच्या सलॉनच्या मेंबर्सला जशी सवय लागली की काही ना काहीतरी करून तुमच्याकडून समाजासाठी तुम्ही तुमचं काहीतरी देणं लागतं आणि त्यासाठी तुम्ही थोडे प्रयत्न केले पाहिजे. म्हणजे आम्हीच नाही तर आमचा स्टाफ सुद्धा त्यांच्या परीने जे काय होईल ते समाजसेवा करत असतो. आणि आता मागे मी इव्हेंट पण घेतला होता Maharashtra king and queen contest, तर त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही समाजसेवेतून त्याचा प्रचार केला की समाजसेवाचा पण एक राऊंड होता की तुम्हाला ते करणं पण आहे की समाजासाठी तुम्ही काहीतरी देणं लागता आणि त्याच्यामुळे मग त्या राऊंडवरनं त्यांचं जजमेंट ठेवलं होतं. तर आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला ॲपल फाउंडेशनतर्फे त्या कार्यक्रमाला पण.